बारामती तालुक्यातील धक्कादायक घटना;फार्म हाऊसवर कामगाराचा खून, मृतदेह मुरुमाखाली पुरून आरोपी फरार, पोलिसांचा शोध सुरू. बारामती तालुक्यातील नारोळी येथील फार्म हाऊसवर एका मजूर कामगाराचा खून करून मृतदेह मुरुमाच्या ढिगाऱ्याखाली पुरून ठेवल्याची घटना शुक्रवारी उघडकीस आली. या घटनेने मोठी खळबळ उडाली आहे. गणेश शंकर चव्हाण राहणार आद्रहळी, तालुका शिराटी, जिल्हा गदग, राज्य कर्नाटक, सध्या राहणार नारोळी, तालुका बारामती, जिल्हा पुणे असे खून झालेल्या कामगाराचं नाव आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार येथील छाया रमेश महाडिक यांच्या फार्म हाऊसवर संरक्षक भिंतीचं काम सुरू होते. दोन दिवस पाऊस असल्याने काम बंद होतं. त्यामुळे त्या ठिकाणी चव्हाण आणि नागेश चंदबसप्पा बुधियाला, राज्य कर्नाटक, सध्या नारोळी येथे पूर्ण पत्ता माहीत नाही, हे दोघेच वास्तव्यास होते. त्यामुळे नागेशनेच त्याचा धारदार शस्त्राने खून केल्याचा संशय. या ठिकाणाहून चव्हाण बुधवारी बेपत्ता झाल्याची खबर नागेशनेच पोलीस स्टेशनला दिली आहे. मात्र त्यानंतर नागेश फरार झालाय. शुक्रवारी सकाळी महाडिक यांच्या घराच्या समोर असणाऱ्या मुरुमच्या ढिगाऱ्याजवळ भटकी कुत्री भुंकत असल्याचे निदर्शनास आलं. त्यामुळे पोलिसांना ही माहिती मिळताच त्या ठिकाणी चव्हाण यांचा मृतदेह आढळून आला. घटनास्थळी फॉरेन्सिक टीमने तपास केला असता मृतदेहावरील खुणा आणि उजव्या खांद्यावरील वाघाचे गोंदवलेले चित्र यावरून तो गणेश चव्हाण याचाच मृतदेह असल्याचं निश्चित झालं. यावेळी महाडिक यांच्या घरामध्ये राहत असलेल्या खोलीची फॉरेन्सिक टीमसह पाहणी केली असता त्या खोलीमध्ये रक्तसदृश डाग असलेला चाकू मिळून आलाय. तसेच त्याच्याकडील उपलब्ध असलेल्या अल्ट्राव्हायोलेट लाईटचा वापर करून खोलीची सखोल पाहणी केली असता फरशीवर रक्तसदृश डाग मिळून आलेत. ही घटना घडली या ठिकाणापासून शंभर ते दीडशे फूट अंतरावरील कॅनॉल बाजूच्या झाडे झुडपामध्ये मिळून आलेल्या चटई, घोंगडे आणि ब्लँकेट यावर देखील रक्तसदृश डाग दिसून आलेत. त्यामुळे हा खून नागेशने केला असून फरार झाल्याचा पोलिसांना संशय आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.